मुलाने एका सगळ्या कुटुंबाला न आवडणाऱ्या मुलीबरोबर लग्न केलं, काही दिवस खळखळ असते, मग सगळे ऍक्सेप्ट करतात आणि सून चांगली असली तर ती सगळ्या घराची लाडकी सून असते.
उमेदवार निश्चित झाल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलाय. नुकताच शिरूरमध्ये लोकसभेचे माजी खासदार adhalrao patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि अमोल कोल्हेंच्या विरोधात निवडणूक लढण्यासाठी ते सज्ज झालेत. मात्र आढळरावांच्या प्रवेशावरून अजूनही महायुतीतील राष्ट्रवादी आणि भाजपच्या नेत्यांमध्ये नाराजी नाट्य असल्याचं दिसून येत आहे. काल चाकणमध्ये झालेल्या बैठकीत हे स्पष्ट दिसूनही आलंय आणि भाजपचे नेते chandrakant patil यांनी या गोष्टीची स्पष्ट कबुली देखील दिली आहे. काय म्हणाले chandrakant patil, ऐका.
आता शिरूरची बैठक केली, तर प्रामुख्याने सर्व पक्षांचा महायुतीतल्या समन्वय व्हावा, सगळ्यांची ताकद लागावी, रुसवे फुगवे संपावेत, यासाठी बैठक होती.
दादा, समन्वय साधला गेलाय का? परंतु आजही दिसत होतं की अनेक जण.
असं आहे की एका घरामध्ये चार रक्ताची नाती सुद्धा काहीतरी दिवसभरामध्ये काहीतरी खरबुर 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 चालूच असते. मग त्या कुटुंब प्रमुखाची जबाबदारी असते की ते कसं कमी करता येईल. आता इथे तर वेगवेगळ्या पक्षातून आलेले, वेगवेगळी कार्यपद्धती, वेगवेगळी ध्येय धोरणं, त्याच्यामध्ये थोडंफार चालणार काय
आज भाजपाचेच बऱ्यापैकी नेते खरं तर उपस्थित नव्हते आजच्या बैठकीला.
नाही. नाही, प्रत्येक जण
आमदार उपस्थित नव्हते, त्यानंतरून तालुक्यातील अतुल देशमुख सारखे नेते उपस्थित नव्हते. नक्की काय त्यांचं?
असं आहे की एका वेळेला इतके विषय चाललेले आहेत. आता माझ्या माहितीप्रमाणे, आता मला गेल्यानंतर नीट माहिती घेऊन फोन करायला, आशा त्यांच्या घरी काहीतरी दुःखद घटना घडली असं कळलं, मला नीट माहिती करून घ्यायचं आहे. असं प्रत्येकाचं काही ना काही कारण आहे. आणि आमचंही आता का, आता मी पुण्याच्या रोज 4, 2 प्रभाग म्हणजे 8 नगरसेवकांची एक, म्हणजे 16 बैठका मला करायच्या आहेत. आजपासून सुरुवात झाली, पण यांनी फार आग्रह धरला, त्यामुळे मी एक बैठक आटोपली, आलो, वेगाने दुसऱ्या बैठकीला जाणार, तिसरी, चौथी, असं आम्ही आता म्हणजे आमची राज्याच्या नेत्यांचं तर नेहमीचं धोरण आहे की एका ठिकाणी सगळ्यांनी जायचं नाही, आणि त्यामुळे काही जण राहिले असतील, it not नेसेसरी ते रागवले असतील.
दादा दादा उमेदवार आपला जो काही महायुतीचा आहे, तुम्ही सगळी माहिती मोदी साहेबांबद्दल त्यांनी देत आहे, परंतु adhalrao patil जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, तुम्ही थेटपणे राष्ट्रवादी घड्याळासाठी मतदान मागताना दिसत नाही.
खेडमध्ये
घड्याळासाठी तुम्ही मतदान द्या असं बोलताना दिसत नाही.
घड्याळासाठी मतं मागायला लागेल ना. असं आहे, आता महाराष्ट्रामध्ये जर प्रामुख्याने 3 आणि बाकीचे बरोबर आहेत, पण सगळ्यांना काही लोकसभेच्या जागा मिळणार नाही, चौथं जानकरांना जागा मिळाली, तर अशी जर आणखीन एखाद्या पक्षाला मिळण्याची शक्यता आहे, तर अशा पक्षांव्यतिरिक्त बाकीच्यांनी ते ज्या मतदारसंघात आहेत तिथे जे चिन्ह मिळालं त्या चिन्हाचा प्रचार करावाच लागणार.
काल आपले भाजपची बैठक झाली बूथ क्लस्टरची, उमेदवाराच्या फोटोशिवाय किंवा चिन्हाशिवाय ती बैठक झाली, तर भाजप फक्त मोदींना निवडून आणण्यास, मोदी हा चेहरा भाजपला हे करायचा आहे, कुठल्याही पक्षाचं चिन्ह हे करायचं.
असं काही नाही, अजूनही 40-42 दिवस आहेत, अशा सगळ्या बारीक बारीक गोष्टीचे करेक्शन होतील. मग फ्लेक्समध्ये फोटोवरून असं आहे ना की मी पुन्हा तेच उदाहरण देईन की घरात भांडणं असतात तशी एवढ्या मोठ्या पक्षांमध्ये काहीतरी असतात, की त्या त्या वेळेला घटना घडली की करेक्शन, घटना घडली की करेक्शन. समजा आता तुम्ही लक्षात आणून दिलं ना, लगेच गाडीत बसल्यानंतर माहिती करून घेतो कोणाचं आहे, तर करेक्ट करू.
आता राष्ट्रवादीची खदखद दूर झाली का? कारण त्यांना उमेदवार आयात केल्यामुळे बरेच जण त्यांच्यातले नाराज होते.
नाही नाही, मुळात अशी खदखद होती, मग ती संपली, याची काही मला माहिती नाही. मला माझ्या बापाने, माझ्या गुरुने एवढं शिकवलं की जे काम ठरेल ते काम नीट करायचं. त्यामुळे मी कोणाचा नेता आहे भारतीय जनता पार्टीचा. माझं काम काय किंवा ह्या लोकसभेचा 3 लोकसभांच्या क्लस्टरचा मी प्रमुख आहे. जेवढं जमेल तेवढं करायचं. आयुष्यात सगळं नाही जमत, जास्तीत जास्त जमवायचं असतं.
आत्ताच आपण म्हटलात की शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खळबळजनक निर्णय झाला किंवा न आवडणारा निर्णय झाला, तर नेत्यांच्या मनातली ही जी भावना आहे ती कार्यकर्त्यांच्या मनातनं काढण्यास नेते यशस्वी होतील?
मी ग्रामीण भागातला असल्यामुळे नेहमी ग्रामीण उदाहरणांमध्ये उत्तर देतो. घरामध्ये मुलाने एका सगळ्या कुटुंबाला न आवडणाऱ्या मुलीबरोबर लग्न केलं तर काही दिवस खळखळ असते, मग सगळे ऍक्सेप्ट करतात आणि सून चांगली असली तर ती सगळ्या घराची लाडकी सून असते.
सून चांगली असेल तर नावडती सून देखील सर्वांची आवडती होते, हे चंद्रकांत पाटलांचं वक्तव्य आढळरावांबद्दल होतं हे उघड आहे. आढळरावांच्या उमेदवारीवरून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये सुरुवातीला नाराजी होती. खेडचे राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी तर उघडपणे ही नाराजी व्यक्तही केली होती. त्यामुळे आढळरावांच्या प्रवेशानंतर राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली होती. मात्र त्यांची नाराजी दूर करण्यात काही प्रमाणात अजित पवारांना यश मिळाल्याचं दिसून आलं. तर दुसरीकडे भाजपमध्येही अंतर्गत नाराजी नाट्य असल्याचं समोर येत आहे. आपल्याला विश्वासात घेतलं नसल्याचं सांगत भाजपचे काही नेते कालच्या या बैठकीला गैरहजर राहिलेत. नाराजी नाट्याबाबत chandrakant patil यांनी बैठकीनंतर माध्यमांशी संवाद साधताना हे स्पष्टीकरण दिलंय. शिरूरमधील राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे उमेदवार adhalrao patil यांच्याबाबत असलेली नाराजी दूर करण्याचं काम भाजपचे नेते chandrakant patil आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांच्याकडनं करण्यात आलंय. आणि त्यावेळीच सून चांगली असेल तर नावडती सून देखील सर्वांची आवडती होते असं उदाहरण चंद्रकांत पाटलांनी दिलंय. आगामी शिरूर लोकसभा निवडणुकीसाठी adhalrao patil हे राष्ट्रवादीकडनं उमेदवार असणार आहेत आणि आढळरावांना सुरुवातीपासूनच विरोध होत असल्याचंही दिसून आलंय. पण हीच नाराजी दूर करण्यासाठी कालची ही बैठक असल्याचं उदय सामंतांनी सुद्धा स्पष्ट केलंय. पण चंद्रकांत पाटलांनी जे उदाहरण दिलं ते उदाहरण तुम्ही पुन्हा एकदा ऐका.
घरामध्ये मुलाने एका सगळ्या कुटुंबाला न आवडणाऱ्या मुलीबरोबर लग्न केलं तर काही दिवस खळखळ असते, मग सगळे ऍक्सेप्ट करतात आणि सून चांगली असली तर ती सगळ्या घराची लाडकी सून असते.
एखाद्या मुलानं कुटुंबाला न आवडणाऱ्या मुलीशी लग्न केलं तर काही दिवस कुटुंबात खदखद असतेच, पण ती सून चांगली असेल तर ती सर्व कुटुंबाची आवडती होते असं भाष्य करून महायुतीतली खदखद चंद्रकांत पाटलांनी स्पष्टपणे जाहीर देखील केली. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat.com.